Pune Fursungi Adarsh Nagar परिसरात दहशत माजवणाऱ्या कोयता गँगवर पुणे पोलिसांनी थेट नागरिकांसमोर कडक कारवाई करत जणू पडदाच टाकला. सामान्य पुणेकरांना नाहक त्रास देणाऱ्या या टोळक्याने शनिवारी उशिरा रात्री तब्बल 20 ते 25 वाहनांची तोडफोड केली. हातात धारदार कोयते घेऊन घोषणा देत वाहनांचे नुकसान करणाऱ्या आरोपींचा संपूर्ण प्रकार सीसीटीव्हीमध्ये कैद झाला. या घटनेनंतर अवघ्या काही तासात पोलिसांनी आरोपींना जेरबंद केले आणि दहशत निर्माण झालेल्या त्याच ठिकाणी आणून कठोर शिक्षा दिली. नागरिकांसमोरच टायरमध्ये घालून गुडघ्यावर चालायला लावून आणि बेल्टने चोप देत आरोपींची धिंड काढली. आवाज येतोय का, असा पोलिसांचा दमदार संदेश परिसरात घुमला आणि गुंडांना मानसिक धक्का बसावा यासाठी ही कारवाई सार्वजनिकरित्या करण्यात आल्याचं पोलिसांनी स्पष्ट केलंय. सिनियर PI Amol More यांच्या नेतृत्वाखालील या धडक मोहिमेचे सर्वत्र कौतुक होते. पुण्यात गुंडगिरी आणि दहशतखोरी अजिबात सहन केली जाणार नाही, हा स्पष्ट संदेश पुणे पोलिसांनी दिलाय. The police news bureau, Pune.